महिलांवरील अन्याय अत्याचारासंबंधातील खटले तातडीनं निकालात काढण्यात यावे आणि या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी नाशिक जिल्ह्यातील विविध सामाजिक संस्था आणि संघटनांच्या वतीनं जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी आशा पाटील, माजी नगरसेविका संगीता गायकवाड, मेघा शिंपी, कविता कुलकर्णी, संजय देशमुख, सुनील परदेशी, लक्ष्मण सावजी, योगेश मालुंजकर, संदीप काकड, राजेश कुमार शहा, आरती आहिरे, कांचन जाधव, सुनंदा विस्पुते, योगिता चव्हाण, राजनंदिनी आहिरे, सीमा ललवाणी, कांचन चव्हाण, नयना गायकवाड उपस्थित होत्या. माजी नगरसेविका संगीता गायकवाड यांनी निवेदनाचा आशय विशद केला.
एकत्र आलेले आहे आणि त्याचं कारण आहे की वाढती अ, गुन्हेगारी म्हणा किंवा वाढता अत्याचार आणि तोही आम्हा महिलांवर, महिलांवरच नाही तर मुलींवर सुद्धा हे अत्याचार व्हायला लागलेले आहे. आणि त्या अनुषंगाने आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे अ, जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की जी कारवाई आहे ती ते त्वरित करणार आहेत. आणि मला फक्त एकच सांगावं असं वाटतं की आपण म्हणतो की बेटी अ, बचाव, बेटी पढाव, पण मला असं वाटतं की आता बेटीने सुद्धा लढायला शिकलं पाहिजे. नुसतं शिकून आणि अ, मुलींना वाचवून उपयोग नाही आहे, कारण हे नराधम बसलेच आहेत मुलींना मारण्यासाठी. तर आता मुलींनाच मला आवाहन करायचं की तुम्ही लढायला शिका, जेणेकरून तुमच्यावरही कोणी हात जर टाकायचा प्रयत्न केला तर त्याचा हात तुम्ही निश्चितच तिथे तोडू शकतात. आणि सर्व महिलांना, मुलींना, शाळेतल्या ज्या शिक्षिका असतील त्या सगळ्यांना मला आवाहन करायचं आहे की आपण आपल्या घरापासून सुरुवात करायची आहे, आपल्या मुलींपासून सुरुवात करायची आहे. त्यांना तुम्ही स्वसंरक्षणाचे धडे हे स्वतःच दिले पाहिजे, कारण जिजाऊ जे होते त्यांनी शिवाजी महाराज घडवले, पण जिजाऊ स्वतःसुद्धा चार हात करायला कुठेही मागे नव्हत्या. आणि आम्हाला असं वाटतं की आता प्रत्येक घरामध्ये जिजाऊ ही स्वतः घडली पाहिजे, तेव्हा जाऊन कुठेतरी पुढे शिवाजी महाराज घडतील. आणि जे बंधू आहेत त्यांनी सुद्धा ह्या गोष्टी लक्षात घेतलेल्या पाहिजे की आपण ज्या मुलीला छेडतोय, तिच्यावर अत्याचार करतोय, तर आपल्याही घरात बहिणी आहेत, आई आहेत, हा विचार त्यांनी करावा आणि त्यांची मानसिकता कुठेतरी बदलायची गरज आहे. अ, मी सर्व संघटनांचे आभार मानते की आज सर्व संघटना इथे आल्या, त्यांनी अ, जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिलं आहे.
ग्राहक रक्षक समिती, शिखर स्वामिनी महिला संस्था, कर्तव्यदक्ष फाउंडेशन, मनुमानसी महिला मंडळ, राधिका फाउंडेशन, घर अंगण बहुउद्देशीय संस्था, पद्माक्षी आदी संस्थांनी पुढाकार घेऊन निवेदन दिलंय. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.